हॅलो गाईज, गुड आफ्टरनून सर्वांना. चला तर सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तर मी आशा करते तुम्ही चांगला असाल. चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, मी खारी शंकरपाळी करणार आहे आज. तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, एकदम बिस्किटाप्रमाणेच. चला तर मग आता मी सुरुवात करते. तर हे बघा, मी खारी शंकरपाळ्यासाठी इथे घेतलं आहे 1 वाटी मैदा, त्यानंतर 3 चमचे गावरान तूप आणि त्याचनंतर मी लागणार आहे इथं आपल्याला मसाले. इथं घेतले मी 1 चमचा ओवा, थोडंसं काळी मिरी, त्यानंतर इथं जिरे पावडर आणि इथं थोडंसं जिरं. इथं जिरं जास्त टाकलं नाही मी, मुलं खाणार नाही म्हणून, तर मी इथं घेतले थोडंसं जिरे पावडर. तर मग त्यामुळे मी पावडर करून टाकणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला जे लागणार आहे चवीनुसार ते मी मीठ टाकणार आहे याच्यामध्ये. चला तर आता मी सुरुवात करते. हे बघा, आता मी इथं ही जी तूप आहे गावरान, मी ते कमी गॅसवर गरम करायला ठेवलं आहे. त्याचनंतर मी हा जो मैदा आहे तो टाकणार आहे मी आता ह्या मोठ्या प्लेटमध्ये. आणि त्यानंतर हे जे तूप आहे ते गरम झाल्यावर मी याच्यामध्ये पूर्ण मिक्स करणार आहे आणि मग हे जे बाकीचे मसाले आहेत त्यानंतरच ते टाकणार आहे मी. इथे हे तूप आता गरम झालं आहे. आता मी याच्यामध्ये हे सर्व टाकून घेते. हे बघा, आता हे सर्व तूप आहे मी याच्यामध्ये पूर्ण मिक्स करणार आहे. हे जरा गरम आहे त्यामुळे मी चमच्याने मिक्स करते आणि त्यानंतर मसाले टाकते. हे बघा, इथे सर्व तूप मी याच्यामध्ये छानपैकी असं मिक्स करून घेतलं आहे. हे पूर्ण जे आहे मैद्यामध्ये हे पूर्ण मिक्स करायचं आधी तूप आणि नंतरच त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहे, कारण हे पीठ मळताना याची आपल्याला गोळी नाही होऊ म्हणून पूर्ण असं पूर्ण प्रेस करून घ्यायचं आहे पिठाला. चला तर मग आता हे जे तुम्हाला मसाले मी दाखवले होते आधी, मी आता हे सर्व याच्यामध्ये टाकणार आहे. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ पण टाकणार आहे. हे बघा, आणि आता याला पूर्ण असं मिक्स करून याला मी मळून घेणार आहे. पूर्ण मिक्स करून मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता मी सर्व मळून घेतलं आहे आणि तुम्ही इथं बघू शकता मी आता कसं मळलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, हे मीडियम असं मळून ठेवलं मी. आता मी याला 10 मिनटं असंच ठेवणार आणि त्यानंतरच मी याला लाटणार. तर आपण जी पोळी बनवतो ना घरी त्यापेक्षा थोडीशी जाड आपल्याला लाटायची आहे आणि त्यानंतर आपल्याला शंकरपाळ्याचा आकार देऊन आपल्याला कापायची आहे. चला तर मग मी आता 10 मिनिटांनी याला लाटते. झाली आहे आपली 10 ते 15 मिनटं. आता मी याची पोळीचा उंडा घेणार आहे आणि याला मी असं लाटून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी आता. तर हे बघा, आता ही जो आहे मी हा पोळीपेक्षा पण मोठा उंडा घेतला आणि याला मी बिलकुल तेल लावणार नाही आणि पीठ पण लावणार नाही. हे पूर्ण असं फक्त असं लाटून घेणार आहे मी आणि थोडंसं याला जाडच ठेवणार आहे. तुम्हाला मी दाखवते हे एक लाटून.
हे बघा, तुम्ही इथं बघू शकता मी याला किती जाड ठेवलं आहे. तर हे बघा, एकदम असं गोल लाटून घेतलं मी ते. आणि हे बघा, याची लेअर पण तुम्ही बघू शकता किती जाड आहे. आता मी याला कट करणार आहे. तर हे बघा, ही जी चक्री आहे माझ्याकडे, मी यानेच कट करणार आहे. हे बघा, अशी आहे. हे असे पूर्ण मी असे लंबे कापून घेणार आहे, एकदम लांब लांब. थोडंसं हे ढिल्लं झालं आहे, त्याच्यामुळे ते ना असं हलतंय. बघा, असं कापल्यानंतर परत इकडनं असं कापणार आहे मी. हे बघा, हे असे शंकरपाळ्याच्या आकारात कापणार आहे मी. हे सर्व असे कापून घेणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला तळून पण दाखवते. मी साईडला तेल पण ठेवलं आहे गरम करायला. हे बघा, हे साईडचं काढून टाकते. आता इथे तेल गरम होत आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे, एकदम कमी करायचा नाही आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त फुल पण करणार नाही आपण, ते जळतं मग. हे बघा, इथे तेल खूप तापलं आहे. आता मी हे टाकणार आहे तेलामध्ये, एक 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 सोडणार आहे.
हा केदार सर. हा, ते आली का नंबर प्लेट माझी? अहो. हो, आला ना मला, एक 2 दिवस झाले माझी.
तर हे बघा, आता मी तर मीडियम गॅसवर मी टाकले आहेत. हे बघा, बघा किती छान झाले आता हे.
एकदम असं मीडियम गॅसवर याला तळायचं, जास्त कमी पण नाही करायचं आणि फुल पण नाही. हे छानपैकी असे भाजले जातात आणि मस्त असे कुरकुरीत होतात. मग याला आता मी पूर्ण तळून घेणार आणि त्याचनंतर मी इथं दुसरी पोळी पण लाटून घेतली आहे हे बघा. आणि इथे मी जे आहे हे थोडीशी मी अशी लांब लांब केले आहे. ते जे आहे ते शंकरपाळ्याचा आकार दिला होता मी त्याला. आणि हे जे आहे तर हे बघा, हे आता असे ब्राऊन झाले आहेत. आता मी याला काढून घेते, कारण याची जे आहे गरम तेलामुळे याची प्रोसेस चालूच राहते काढल्यानंतर पण, त्यामुळे मी आता हे काढून घेणार. जास्त काळे पण नाही करायचे याला, असेच कलरचे तळायचे. आता सगळ्यांची दिवाळी झाली आहे, सगळ्यांनी गोडधोड सर्वच केलं असेल कारंजा ते. आता दिवाळी झाल्यानंतर मी एक खारे बनवते आहे, कारण गोड खाऊन फार कंटाळा येतो, म्हणून मग मी एक खारे बनवले. हे बघा किती छान झाले, हे बघा तुम्ही इथं बघू शकता. हे थंड झाले का? हे दे पप्पाला, याचा कलर छान आला. पप्पांना मला खाऊन बघा कसे झाले. गाईज आता मी काही पहिले शंकरपाळ्याचा आकार दिला होता आणि आता जे आहे हे चौकोनीमध्ये बनवले आहे. हे बघा तुम्ही इथं बघू शकता किती छान कलर आला आहे बघायला. तर आपल्याला ह्याच कलरमध्ये अशी भाजायची आहे, मग ते कच्चे राहत नाही आणि ते पण मीडियम गॅसवर, कमी पण नाही आणि जास्त पण नाही, तरच आपले शंकरपाळे चांगले होईल. जर तुम्ही जास्त फुल गॅसवर जर टाकले तर याला जे आहेत या शंकरपाळ्याला असे पोपडे येतात बरं का वरती, त्यामुळे मी मीडियम गॅसवरच तळते, पूर्ण शेकतात आणि छान होतात. हे बघा याला कसा कलर आला आहे तुम्ही इथं बघू शकता. आता मी त्याला अगदी काही सेकंदामध्ये मी याला काढून घेणार आहे. याला छानपैकी ब्राऊन कलर आला, काढून घ्यायचा.
अरे अरे खूप सुंदर, एकदम भारी भारी. अरे अलग शेप बनवलाय का?
हां, चौकोनी बनवला बिस्किट सारखा.
अरे बापरे, चौकनी तो अलगच झालाय.
हे बघा,
तो चौकनी नाही म्हणता येणार त्याला, तो असा आयातकृती झालाय, आयातासारखा.
हां थोडे असे लांब लांबच बनवले.
आणि खूप असं अलगच वाटतंय जरा, असं काहीतरी फिंगर चिप्स टाईप वाटतंय ते, पण जरा थोडंसं असं ब्रॉड आहे, फिंगर चिप्स सारखं दिसतंय.
हे बघा याला थोडं जाडच बनवायचं, मग हे छान होतं.
वा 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 वा, मस्त आहे, आज मजा आहे मग.
तर हे बघा आता माझे सर्व शंकरपाळे झाले आहेत आणि तळून पण झाले आहेत. आता हे शेवटचे आहेत. तर हे बघा आता हे पण तळत आलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी आता किती किती म्हणजे मी बऱ्याच आकाराचे शंकरपाळे केले आहेत. तर हे बघा आता माझे जे एक वाटी होतं मैदा त्याचे एवढे शंकरपाळे झाले आहे. मी तुम्हाला दाखवलंच होतं मी किती किती साहित्य घेतलं तर त्याच्यामध्ये एवढे शंकरपाळे झाले आहेत. तर मी इथं जे आहे 3-4 प्रकारच्या आकाराचे बनवले आहेत शंकरपाळे. थोडेसे असे फिंगर चिप्ससारखे पण केले आहेत. त्यानंतर हे थोडेसे असे आयत आकारचे केले आहेत, ते चौकोनचे आहेत आणि हे जे आहे ते शंकरपाळे आकाराचे आहेत. तर असे मी इथे खारे शंकरपाळे बनवले आहेत. चला तर आता हे जे शंकरपाळे आहे मी इथे याच्यातनं काढून घेते.
हे बघा, खूप छान झाले आहे. याच्यामध्ये बिलकुल असं तेल पण राहिलं नाही, खूप ड्राय झाले आहे. नाहीतर काही काही शंकरपाळे खूपच असे ऑइली होतात, पण नाही. हे जे आहे मी मिडियम गॅसवर तवल्यामुळे बघा तुम्ही तर बघू शकता बिलकुल याला असं ते पोपळे वगैरे पण नाही आले. तर हे बघा, आता अशा प्रकारची मी एक वाटी मैद्याचे शंकरपाळे बनवले आहेत. चला तर मग आता माझे खारे शंकरपाळे तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या Sonalivlog चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.